स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत सध्या अनेक रंजक वळणं पाहण्यास मिळत आहेत. नंदिनीला लग्नातून वसुंधरानेच किडनॅप केलं होतं हे सत्य सर्वांसमोर आलंय. तर लवकरच पार्थ आणि काव्याच्या नात्याबद्दलही सर्वांना समजणार आहे. नुकताच मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय.
आई, हे घ्या दागिने.
मंगळसूत्र काढायची इतकी घाई? लग्नानंतरचं मंगळसूत्र टिकवायला लग्नाआधीची प्रेमाची गाठ सोडावी लागते काव्या. तुझं लग्नाआधी अफेअर होतं आणि ते लग्नानंतरही सुरू आहे, बरोबर ना काव्या?
तर मालिकेच्या आजच्या म्हणजेच 8 सप्टेंबरच्या भागात युग घरी आल्यामुळे सर्व आनंदात असतात. तर युगला भेटायला वसुंधरा आणि रम्या येतात. मात्र मानिनी युगला त्यांना भेटण्यापासून अडवते आणि नंतर सर्व सत्य युगला सांगते. तिकडे मानिनीने आपला पान उतारा केलाय असं वसुंधरा म्हणते आणि आता युगलाच आपलं प्यादं बनवायचं असं ती रम्याला सांगते. दुसरीकडे काव्या गुरुजींनी सांगितलेल्या संकेताचा विचार करत असते. तेवढ्यात मानिनी काव्यासाठी कॉफी घेऊन तिथे येते. पण काव्या मानिनीला गुरुजींनी दिलेल्या संकेताविषयी सांगत नाही. तर तिकडे वसुंधरा आणि रम्या युगला भेटायला जातात, पण युग त्यांच्याशी काहीच न बोलता तिथून निघून जातो. मालिकेच्या आगामी भागात काव्या माझ्या आयुष्यातून कधी जाऊ नये असं पार्थ बाप्पाला सांगतो. तेव्हा काव्या आणि जीवाबद्दल कळल्यावर पार्थचा निर्णय काय असेल? घरचे जीवा काव्याच्या नात्याबद्दल काय निर्णय घेतील? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका LagnanantarHoilch Prem दररोज संध्याकाळी 7 वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.